पंडित दीनदयाळ यांच्या विचारांना अभिप्रेत असलेला समाज निर्मितीसाठी पंडित दीनदयाळ पतसंस्था आणि पंडित दीनदयाळ परिवार प्रतिष्ठान यांच्या वतीने दिनांक नऊ ते अकरा ऑक्टोबर दरम्यान पंडित दीनदयाळ व्याख्यानमालेचे माऊली सभागृहात दररोज सायंकाळी सहा वाजता आयोजन करण्यात आले आहे अशी माहिती पतसंस्थेचे चेअरमन वसंत लोडा यांनी पत्रकार परिषदेत दिली युवकांना प्रेरित करणारे प्रसिद्ध वक्ते विश्वास नांगरे पाटील अखिल भारतीय मुस्लिम मंचचे अध्यक्ष फैज खान महाभारतीय टी व्ही मालिकेला ज्यांनी मै समय हूं असा आवाज देऊन ती मालिका अजरामर बनवली असे प्रख्यात आवाज तज्ज्ञ हरीश भिमानी ऑब्झर्व्हर मासिकाचे नवी दिल्ली येथील मुख्य संपादक प्रफुल्ल केतकर हे या व्याख्यानमालाचे यंदाचे वैशिष्ट्य आहेत केरळचे राज्यपाल महामहिम राजेंद्र अर्लेकर ज्येष्ठ अर्थतज्ञ व रेणुका माता मल्टीस्टेटचे अध्यक्ष प्रशांत जी भालेराव प्रसिद्ध नेत्रतज्ञ ने डॉक्टर सुधा कांकरिया राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पश्चिमांचल प्रमुख नानासाहेब जाधव आदी मान्यवर या व्याख्यानमालेसाठी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत सामर्थ्य अनियंत्रित बेधुंद वर्तनात नाही शुद्ध विचाराने नियंत्रित केलेल्या कृतीत असते असे विचार मांडणाऱ्या पंडितजींच्या राष्ट्रनिर्मिती संकल्पनेवर आधारित व्याख्यानमालेचे हे अकरावे वर्ष आहे ऑपरेशन सिंधूरप्रमाणे यंदा शब्दबानाने सुसज्ज अशा व्यक्त्यांना व त्यांच्या धगधगते विचारांना ऐकण्याची सुवर्णसंधी या व्याख्यानमालेच्या निमित्ताने नगरकलांना उपलब्ध झाली असल्याचे लोडा यांनी सांगितले यावेळी पत्रकार परिषदेत पंडित दीनदयाळ पतसंस्थेचे मानव सचित विकास पातरकर बाबासाहेब साठे शारदाताई होशिंग तसेच पंडित दीनदयाळ परिवार प्रतिष्ठानचे अध्यक्ष धनंजय तागडे सचिव बाळासाहेब भुजबळ कार्याध्यक्ष सूरज अग्रवाल उपाध्यक्ष अशोक कानडे अनिरुद्ध देवचक्के राजकुमार जोशी सी ए ज्ञानेश्वर काळे किशोर जोशी किशोर गांधी महावीर कांकरिया संग्राम म्हस्के शामराव वागस्कर नीलेश चिपाडे आदी उपस्थित होते सहकारी पतसंस्था व पंडित दीनदयाळ परिवार प्रतिष्ठानच्या वतीनं येत्या नऊ दहा आणि अकरा ऑक्टोबर रोजी पंडित दीनदयाळ व्याख्यानमालेच आयोजन करण्यात आलेलं आहे की गेल्या नऊ वर्षापासून नगरकरांनी या व्याख्यानमालेला फार चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे मोठ्या संख्येनं या शहरातील जनता या व्याख्यानमालेची आतुरतेने वाट पाहते यावेळेस पावसाचा कोणताही धोका नसणार आहे स्वच्छ वातावरणात जवळपास अडीच हजार पेक्षा जास्त लोकांची या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे तेव्हा सगळ्यांनी या व्याख्यानमालेत सहभागी व्हावं व आमच्या ह्या सामाजिक व वैचारिक उपक्रमाला सगळ्यांनी सहकार्य करावं असं एवढं नम्र आव्हान मी आपल्याला सर्वांना करीत आहे नऊ दहा आणि अकरा असे तीन दिवस हे पंडित दीनदयाल व्याख्यानमाला नगर शहरामध्ये या ठिकाणी होते आहे आणि या तीन दिवसामध्ये तीन असे प्रख्यात विचारवंत या ठिकाणी आपल्या विचारांचे पुष्प हे व्याख्यानमालेतून गुपणार आहेत तर त्यामध्ये पहिलं जे आहे ते ऑब्झर्वर या मासिकाचे संपादक दिल्ली येथील प्रफुल्लजी केतकर यांचं पहिल्या दिवशीच व्याख्यान या ठिकाणी होईल आता आपण बघतोय की ट्रम्प टेरिफ वगैरे जे काही जागतिक पातळीवर आता लागू झालेला आहे आपल्यावर भारतावर सुद्धा तर याचे आय टी कंपन्या आणि वेगवेगळ्या क्षेत्रावर कसे परिणाम होतील आणि त्यातून भारताने कशी काळजी घ्यायला पाहिजे किंबहुना भारत किती खंबीर आहे किती सक्षम आहे या संदर्भातलं मार्गदर्शन प्रफुल्लजी केतकर यांच्याकडून आपल्याला नगरकरांना या ठिकाणी ऐकायला मिळणार आहे विश्वासराव नांगरे पाटील यांचं व्याख्यान तर आपण नेहमीच ऐकतो युवकांसाठी अतिशय प्रेरणा देणारं असं व्याख्यान नेहमी नांगरे पाटलांचं असतं तर त्यांनाही आता बऱ्याच वर्षांनी ऐकण्याची संधी आपल्याला या व्याख्यानाच्या निमित्तानं दहा ऑक्टोबरला मिळणार आहे आणि फैज खान हे जे मुस्लिम मंचाचे संयोजक आहेत त्यांचे राष्ट्रप्रेमी विचार सुद्धा आपल्याला या ठिकाणी ऐकायला मिळतील मुस्लिम आणि हिंदू समाज यांच्यातलं ऐक्य आणि जातीय सलोखा जो आहे तो समाजामध्ये कायम राहावा आणि दोन्ही समाजामध्ये नेमकं कोणत्या पद्धतीनं कार्य केलं पाहिजे जेणेकरून आपण समाजाला एकत्रितरित्या सक्षम घडवून आणू शकू असा त्यांचा साधारणतः विचारांचा एक कल असतो आणि त्या अँगलने ते आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करतील हे तीनही वक्ते राष्ट्रप्रेमाचं सूत्र आपल्या भाषणांमधून हे सर्व समाजाला एकत्रित बांधून ठेवण्याचं काम करतील त्यामुळे माझी सर्वांना सर्व नगरकरांना नम्र विनंती आहे की आपण सर्वजण या व्याख्यानमालेसाठी यावर्तून उपस्थित राहावं धन्यवाद